जमीन खरेदी केली एक युवा मुलगाने ना, तो गृहमंत्रीचा असो, तो कोणी विचारणारा नाही आहे आणि 500 रुपये स्टॅम्प ड्युटी भरताय. तो हे सगळी गोष्ट ज्या आणि एकच नाही आहे, खूप लोक आहे. याच्यावरती जरी पत्रकार परिषद घेतली तो मला 3 तास लागेल सगळ्यांचे नाव उघड करण्यासाठी. आणि माझ्याकडे आहे, लिस्ट आहे पूर्ण आणि मी प्रूफ सुद्धा बात करते. सगळ्यांना माहीत आहे, सगळे पत्रकार बांधवांना माहीत आहे की मी प्रूफसुद्धा मी बोलते आणि माझ्याकडे पूर्ण लिस्ट आहे. आता एकदम मतलब अचानक जनवरीमध्ये मीडियावरती येत होता की जनवरीमध्ये निवडणूक आहे, जनवरीमध्ये आचारसंहिता लागणार आहे, पण अचानक लागली आहे. तो आपल्याला वेळ राहिली नाही, नाही तो मी सगळं उघड करणार होती इलेक्शनच्या अगोदर.
अमेडिया कंपनीच्या माध्यमातून पार्थ पवारांचं नाव समोर येते की ही जमीन मुंढव्यातली असेल किंवा बोपोडीतली असेल, ही हडपण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
हडपलेली आहे, मी स्पष्ट बोलते, हडपलेली जमीन आहे.
कुणी, पार्थ पवारांनी का?
हा, सगळे मिळून खाताय. राजकारणामध्ये मी अगोदर सांगितलेलं आहे, राजकारणामध्ये आज कशाला, आज मी छोटे घराची एक खूप नाही आहे, मी एक इतके मोठे घराण्याची सून आहे जे पूर्ण भारतामध्ये गाजणारं नाम माननीय गोपीनाथ मुंडे, धनंजय मुंडे असे मोठे घराण्याची मी सून असताना मला आज पक्ष काढावा लागला. आणि मी कोई अशी लहान मुलगी नाही आहे, मी आज 45 वर्षाची एक मोठी स्त्री आहे, तरी पण मला आज पक्ष काढावं लागलं. कशाला? न्याय भेटत नाही. आज महिलांना जेलमध्ये टाकताय. ज्या लोकांची छातीवर लात धरून हे लोक मंत्री होत आहे, आपला हे बनताय, आमदार खासदार बनताय, त्या लोकांच्या आई वडिलांना पण जेलमध्ये टाकलं गेलं आहे. गायकवाड फॅमिली, त्यांना मी बघितलेलं आहे, पूर्ण आमदार होते त्यांच्या पाठीमागे, ते लोक इनोसेंट आहे, मी बघितलेलं आहे त्यांना. 75 वर्षाची महिलाला तुम्ही जेलमध्ये टाकताय, त्यांचे 77 वर्षाचे पिताजीला तुम्ही जेलमध्ये टाकता फक्त राजकारणचा गैरवापर करून. त्याच्यासाठी मी हे पक्ष काढलेला आहे, नाही तर मला पण काय गरज नाही होती.
तुम्ही आता
तुम्ही म्हणता सून आहे.